गप्प राहणे ही एक आध्यात्मिक साधना आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. मानवी जीवनात मौनाचे महत्त्व सांगणारी ही कथा आहे. त्याच्याबद्दल आहे. एकेकाळी तलावाच्या काठावर एक मच्छीमार बराच वेळ हुक लावून बसला होता. पण एवढा वेळ होऊनही त्याच्या अंगावर एकही मासा लागला नाही. त्यामुळे मी चुकीच्या ठिकाणी काटा घातला हे शक्य आहे का असा प्रश्न त्याला पडू लागला. येथे मासे नसावेत. इथे माशांची हालचाल नाही. जेव्हा त्याने तलावात डोकावले तेव्हा त्याला दिसले की त्याच्या हुकभोवती बरेच मासे आहेत. त्याला खूप आश्चर्य वाटले की इतके मासे असूनही एकही मासा हुकवर का अडकला नाही? हे कसे शक्य होईल? मच्छीमाराने विचार केला. त्याचवेळी एक प्रवासी तिथून जात होता. हे दृश्य पाहून तो त्याला म्हणाला, भाऊ, खूप दिवसांनी इथे मासेमारीसाठी आलात असे वाटते, कारण आता या तलावातील मासे आकड्यांमध्ये अडकत नाही. मच्छीमाराने आश्चर्याने विचारले, का, इथे असे काय आहे? यावर प्रवाशाने मच्छीमाराला सांगितले की अलीकडेच एका महात्म्याने तलावावर मुक्काम केला होता. त्यांनी येथे मौनाचे महत्त्व या विषयावर प्रवचन दिले. त्यांचे भाषण इतके प्रभावी होते की जेव्हा ते प्रवचन देत असत तेव्हा तलावातील सर्व मासे लक्षपूर्वक ऐकत असत. हा त्यांच्या उपदेशांचा परिणाम आहे. जेव्हा कोणी त्यांना अडकवण्यासाठी हुक लावतो किंवा त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते गप्प राहतात. आणि जेव्हा मासे तोंड उघडणार नाहीत तेव्हा ते हुकमध्ये कसे अडकणार? तर भाऊ, कुठेतरी जाऊन काटा काढलात तर बरे होईल. देवाने प्रत्येक मानवाला दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या आणि प्रत्येकी दोन इंद्रिये दिली आहे. पण एक जीभ दिली. काय कारण असू शकते? कारण अनेक भयंकर परिस्थिती निर्माण करण्यासाठी हेच पुरेसे आहे. संत महात्म्यांनी अगदी बरोबरच सांगितले आहे की तोंड उघडले नाही तर फसणार कसे? जर तुम्हाला तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचे असेल तर तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा. जिभेवर ताबा ठेवला तर इतर सर्व इंद्रियांवर आपोआप नियंत्रण येईल. आपणही आपल्या जीवनात याचा अवलंब केला पाहिजे. धडा, काहीही विचारपूर्वक बोलावे हे या कथेतून शिकायला मिळते. चुकीचे शब्द वापरणे तुम्हाला नेहमीच अडचणीत आणते. जिभेवर ताबा ठेवला तर माशांप्रमाणे संकटात येण्यापासून वाचू. त्यामुळे हार मानू नका, लढ रहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.